तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Khamgaon तालुक्यातील पिंपळगाव राजा येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन 16 जानेवारी रोजी करण्यात आले होते. जिल्हा परिषद मराठी प्राथमिक कन्या शाळा पिंपळगाव राजा येथील वार्षिक स्नेहसंमेलन सादर केलेल्या उत्कृष्ट कलाविष्कारांमुळे आणि आनंदमय वातावरणामुळे अविस्मरणीय ठरले. या समारंभात विद्यार्थिनींनी सादर केलेल्या शैक्षणिक आणि सामाजिक संदर्भ असलेल्या नाटिका, गाणी, नृत्ये यांनी सर्वांना भुरळ घातली. या कार्यक्रमास पिंपळगाव राजा गावचे सरपंच झुलकर शेठ यांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली सुरुवात झाली. प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच प्रल्हाद सातव, केंद्र प्रमुख पवार उपस्थित होते. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीमती रुपालीताई दाभाडे यांच्या नेतृत्वाखाली समितीचे सर्व सदस्यही कार्यक्रमात सहभागी झाले होते. लाडकी बहीण योजना या सामाजिक जागृतीवर आधारित नाटिकेचे प्रयोग तसेच टिकटॉकवाली सून अशा विद्यार्थिनींनी सादर केलेल्या सजीव आणि हृदयस्पर्शी अभिनयामुळे पालक आणि गावकरी अभिभूत झाले. या प्रयोगातून मुलींचे महत्त्व, त्यांचे शिक्षण आणि संरक्षण या संदेशाची सुंदर मांडणी करण्यात आली होती. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.